जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात अनुभव, शिकवणी आणि क्षणिक आनंदाचे खूप सारे तुकडे असतात. जीवन खूप सुंदर आहे, त्याला दिलखुलास जगता आलं पाहिजे. जीवन म्हणजे काय? काहींसाठी एक प्रवास आहे, तर काहींसाठी ते संघर्ष आहे. काहींसाठी ती एक सुंदर गोष्ट आहे जी आनंदाने भरलेली आहे. पण एक गोष्ट नक्की आहे, जीवन खरंच खूप सुंदर आहे. फक्त त्याला समजून घेणं, त्याला दिलखुलास जगण्याची किमया साधणं आपल्याला जमलं पाहिजे. प्रत्येक सकाळ हा एक नवीन प्रारंभ असतो. प्रत्येक दिवस नवी आशा, नवीन संधी घेऊन येतो. आपल्या सभोवतालचं निसर्ग सौंदर्य, ताजं फुललेलं फूल, गाणं गाणारे पक्षी आणि मोकळं आकाश हे सगळं जीवनाच्या सौंदर्याचं उदाहरण आहे. या सगळ्यांमध्ये आपल्याला एक अनोखी शांतता मिळते. ही शांती आपल्याला जीवनाच्या सौंदर्याची जाणीव करून देते. आपलं जीवन हे एक अमूल्य वरदान आहे. आपण कितीही अडचणींमध्ये असलो तरीही जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातूनच पाहिलं पाहिजे. जीवनात कधी ना कधी संकटं येतातच, पण संकटं हीच आपल्या सहनशक्तीची परीक्षा घेतात. आपण कितीही वेळा पडलो तरी पुन्हा उभं राहणं आणि चालत राहणं हेच खरं जीवन आहे. आपल्याला जे मिळालं आहे त्यासाठी कृतज्ञ राहणं आणि जे मिळवायचं आहे त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं हेच खरं जीवनाचं ध्येय असावं. जीवनाचं खरं सौंदर्य त्याच्या छोट्या छोट्या आनंदात आहे. एक कप गरम चहा, मित्रांसोबत घालवलेला वेळ, कुटुंबासोबतची सहल, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी जीवनाला रंगीत करतात. या गोष्टींमुळे जीवनात आनंद, समाधान मिळतं आणि म्हणूनच आपण या छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व लक्षात घेऊन त्यात आनंद मानला पाहिजे. दिलखुलास जगणं म्हणजे फक्त उत्साही राहणं हे नव्हे, तर प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखून त्याचा आनंद घेणं. जीवनात आपल्याला संघर्ष करावा लागतो, निर्णय घ्यावे लागतात, पण त्या सर्वांमध्ये स्वतःचं मनोबल उंचावून आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पुढे जाणं म्हणजेच दिलखुलास जगणं होय.
स्वतःला आणि इतरांना माफ करणं, आपल्या चुकांमधून शिकणं, इतरांसोबत प्रेम आणि आपुलकीने वागणं हेच जीवनात खूप महत्त्वाचं आहे. दिलखुलास जीवन जगण्यासाठी आपल्याला मनातली सगळी कटुता, नकारात्मकता दूर करावी लागेल आणि प्रत्येकाला खुल्या मनाने स्वीकारावं लागेल. चला तर मग जाणून घेऊया जीवन जगण्यासाठी शंभर नियम. हे शंभर नियम तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक विविध पैलूंवर तुमचा विचार प्रगल्भ करतील आणि तुम्हाला प्रेरणा देतील. जीवन एक प्रवास आहे. मंजिल गाठण्यासाठी अनुभवांची माळ तयार करा. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे, त्याचा योग्य वापर करा. संकटं ही तुमची परीक्षा घेत असतात, त्यांना पराभूत करा. स्वप्न पाहणं सोडू नका, तीच तुम्हाला यशाच्या दिशेने नेतील. कष्टाशिवाय यश मिळतच नाही. सतत प्रयत्न करत राहा. आयुष्यात शांतीचा शोध घ्या, कारण तिथेच खरं समाधान आहे. सकारात्मक विचार आपल्याला जीवनात पुढे नेतात. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, त्यामुळे तुम्हाला यश मिळेल. जीवनात प्रेम, मैत्री यांचा महत्त्वाचा वाटा आहे, त्यांना जपा. कृतज्ञता जीवनातील आनंदाची गुरुकिल्ली आहे. विचारांच्या शक्तीने जग बदलता येतं. सकारात्मक विचार करा. तुमचं आरोग्य तुमची खूप मोठी संपत्ती आहे, त्याची काळजी घ्या. आनंद बाह्य गोष्टींमध्ये नसतो, तो तुमच्या मनात आहे. समर्पणानेच यश मिळतं. अर्धवट प्रयत्न तुम्हाला अपयशाकडे नेतील. वक्तृत्व आणि विचार यांना एकत्र ठेवा, ते तुमचं व्यक्तिमत्व घडवतील. जीवनात धैर्य आणि संयम ठेवणं आवश्यक आहे. समर्पण आणि मेहनत ही यशाची गुरुकिल्ली आहेत. समस्यांचा सामना धैर्याने करा, तेच तुम्हाला मजबूत बनवतील. जीवनात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. तुमची दिशा तुमच्या वेगापेक्षा जास्त महत्त्वाची आहे.
जीवनात खरे मित्र मिळवणं हे एक वरदान आहे. निराशा तुमचं मनोबल कमी करते. सकारात्मकतेने जगा. प्रेम आणि आपुलकी ही जीवनाची खरी संपत्ती आहे. स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा, त्यातूनच यश मिळतं. स्वतःचा सन्मान करा, कारण त्यातूनच तुमचा आत्मविश्वास वाढेल. धैर्याने संकटांचा सामना करा, तेच तुम्हाला यशाकडे नेतील. शांतता आणि समाधान जीवनातील आनंदाची गुरुकिल्ली आहेत. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. जीवनात मेहनत करूनच मोठं यश मिळतं. स्वतःच्या मनाचा किल्ला मजबूत ठेवा, बाहेरील संकटांना तोंड द्या. कधीकधी तुम्हाला शांततेनं राहणं आवश्यक असतं, त्यातूनच नवीन विचार येतात. समस्या ही जीवनाचा भाग आहे, त्यातूनच आपण शिकतो. आयुष्यात प्रत्येकाच्या अनुभवातून शिकायला मिळतं. स्वतःवर नियंत्रण ठेवा, तेच खरे यश आहे. आयुष्यात काहीही मिळवायचं असेल तर त्यासाठी कष्ट करा. प्रत्येक अनुभव तुमचं जीवन समृद्ध करतो, त्याला स्वीकारा. तुमचं मन शांत ठेवा, त्यातूनच विचारांची स्पष्टता येते. स्वतःची तुलना इतरांशी करू नका, प्रत्येकाचं जीवन वेगळं असतं. जीवनात पुढे जाण्यासाठी पराभव स्वीकारणं आवश्यक आहे. तुमचं मनोबल तुमचं खरं बळ आहे, त्याला कधीही कमी होऊ देऊ नका. तुमचं जीवन तुमचं आहे, ते इतरांच्या विचारांनी नियंत्रित होऊ देऊ नका. शिकण्याची आवड ठेवा, ती तुम्हाला यश मिळवून देईल. जीवनात तुम्हाला जसं वाटतं तसं जगा, दुसऱ्यांचं मत हे तुमचं जीवन ठरवू नका. स्वतःला ओळखा, कारण तुमची ओळख तुमचं जीवन ठरवते. जीवनात खरे प्रेम मिळवणं हे खूप भाग्याचं असतं, त्याला जपा. तुमचं आरोग्य तुमचं सर्वात मोठं धन आहे, त्याची काळजी घ्या. जीवनात कधीही आशा सोडू नका, कारण प्रत्येक क्षणात संधी असते. तुमचं मन सकारात्मक ठेवा, त्यातूनच नवीन विचार येतात. जीवनात सत्व आणि साधेपण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
शांतता आणि समाधान हेच जीवनाचे खरे यश आहे. आयुष्यात काहीही साध्य करण्यासाठी धैर्य आणि प्रयत्न आवश्यक आहेत. जीवनात आपण जसे आहोत तसंच राहणं महत्त्वाचं आहे. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करत राहावं लागेल. तुमचं जीवन तुमचं असतं, त्यालाच तुम्ही आकार द्या. आयुष्यात प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो, त्याला सन्मान द्या. तुमचं मनोबल तुम्हाला कोणत्याही परिस्थितीतून बाहेर काढू शकतं. जीवनात मिळणाऱ्या प्रत्येक अनुभवाला स्वीकारा, त्यातूनच आपण शिकतो. तुमचं मन शांत ठेवा, त्यातूनच नवीन विचार येतात. आयुष्यात निराशा आली तरी तुम्ही तुमचं ध्येय साध्य करू शकता. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. जीवनात प्रेम, आपुलकीचं महत्त्व जपा, तेच तुम्हाला आनंद देईल. आयुष्यात संकटं येतात, पण त्यांना तोंड द्या, त्यातूनच तुमचं यश मिळेल. तुमचं जीवन तुमचं आहे, त्याला दुसऱ्यांच्या विचारांनी प्रभावित होऊ देऊ नका. प्रत्येक अनुभव तुमचं जीवन समृद्ध करतो, त्याला स्वीकारा. जीवनात तुम्हाला जसं वाटतं तसं जगा, दुसऱ्यांचं मत तुमचं जीवन ठरवू नका. स्वतःला ओळखा, कारण तुमची ओळख तुमचं जीवन ठरवते. जीवनात खरं प्रेम मिळणं खूप भाग्याचं असतं, त्याला जपा. तुमचं आरोग्य तुमचं सर्वात मोठं धन आहे, त्याची काळजी घ्या. जीवनात कधीही आशा सोडू नका, कारण प्रत्येक क्षणात संधी असते. तुमचं मन सकारात्मक ठेवा, त्यातूनच नवीन विचार येतात. जीवनात सत्व आणि साधेपणा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. शांतता आणि समाधान हेच जीवनाचे खरे यश आहेत. आयुष्यात काहीही साध्य करण्यासाठी धैर्य आणि प्रयत्न आवश्यक आहेत. जीवनात आपण जसे आहोत तसंच राहणं महत्त्वाचं आहे. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला सतत प्रयत्न करत राहावं लागेल. तुमचं जीवन तुमचं असतं, त्याला तुम्ही आकार द्या. आयुष्यात प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो, त्याला सन्मान द्या. तुमचं मनोबल तुम्हाला कोणत्याही परिस्थितीतून बाहेर काढू शकतं. जीवनात मिळणाऱ्या प्रत्येक अनुभवाला स्वीकारा, त्यातूनच आपण शिकतो.
तुमचं मन शांत ठेवा, त्यातूनच नवीन विचार येतात. आयुष्यात निराशा आली तरी तुम्ही तुमचं ध्येय साध्य करू शकता. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. जीवनात प्रेम आणि आपुलकीचं महत्त्व जपा, तेच तुम्हाला आनंद देईल. आयुष्यात संकटं येतात, पण त्यांना तोंड द्या, त्यातूनच तुमचं यश मिळेल. तुमचं जीवन तुमचं आहे, त्याला दुसऱ्यांच्या विचारांनी प्रभावित होऊ देऊ नका. जीवन हे फुलासारखं आहे. ते किती काळ फुलतं यापेक्षा ते कसं फुलतं याला अधिक महत्त्व आहे. प्रत्येक सकाळ नवा जन्म घेऊन येते आणि प्रत्येक संध्याकाळ एका सुंदर दिवसाचा शेवट करते. जीवनात चुका घडतात, पण त्यातून शिकून पुढं जाणे हेच खऱ्या माणसाचं लक्षण आहे. शिकणं थांबलं की जीवन संपलं असं समजा. जीवन म्हणजे सतत काहीतरी नवीन शिकण्याचं माध्यम आहे. प्रत्येक अनुभव हे एक नवीन धडा आहे, ज्यातून आपलं जीवन घडते. आनंद शोधायचा असेल तर तो तुमच्या मनात आहे, बाहेरील गोष्टींमध्ये तो शोधू नका. जीवनात अपयश येतात, पण ते अपयश म्हणजे जीवनाचा शेवट नाही, ती एक नवीन सुरुवात आहे. प्रत्येक समस्या सोबत एक संधी घेऊन येते, ती ओळखा आणि त्याचा योग्य वापर करा. जीवन हे एक प्रवासासारखं आहे आणि प्रत्येक पायरीवर शिकायला मिळतं. संकटं येतात, पण त्यातूनच खरं जीवन समजतं. जीवनात सकारात्मक विचारांची ताकद फार मोठी असते, त्यातूनच यश मिळतं. जीवनात प्रेम, आपुलकी आणि मैत्री या गोष्टींना प्राधान्य द्या, हाच खरा आनंद आहे. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनेतून काहीतरी शिकायचं असतं. धैर्य हा जीवनाचा खरा मित्र आहे, तोच तुम्हाला संकटातून बाहेर काढतो. जीवनात प्रत्येक दिवस हा एक नवीन संधी आहे. प्रयत्न कधीही वाया जात नाहीत, ते कधी ना कधी फळ देतातच. जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण त्या तुमचं जीवन सुंदर बनवतात.
प्रत्येकाला एकदा तरी अपयशाचा सामना करावा लागतो, पण त्यातून उठून पुन्हा प्रयत्न करणं हेच खरं यश आहे. जीवनातील खरं सौंदर्य साधेपणात असतं. प्रत्येकाने आपलं ध्येय निश्चित करावं आणि त्याचा पाठलाग करावा. आनंद म्हणजे बाहेरील गोष्टीत नाही, ते आपल्या मनाच्या स्थितीत असते. जीवनात तुम्ही किती वेळा पडता हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे की तुम्ही किती वेळा उभं राहता. स्वप्न बघा, पण त्यांचं सत्यात रूपांतर करण्यासाठी कष्ट करा. समजूतदारपणा हा जीवनातील मोठा गुण आहे. जीवनात कधीही हार मानू नका, कारण एका प्रयत्नात यश मिळालं नाही तर दुसऱ्या प्रयत्नात मिळू शकतं. जीवनात आपली दिशा ठरवा, कारण दिशा योग्य असेल तर वेग महत्त्वाचा नाही. प्रत्येक दिवस नवीन काहीतरी शिकवतो. तुमचं मनच तुमचं खरं शस्त्र आहे, त्याचा योग्य वापर करा. जीवनात कोणत्या गोष्टीचं मूल्य आहे ते ओळखा आणि त्याचा आदर करा. प्रत्येक अडचण तुम्हाला काहीतरी नवीन शिकवते. वेळ हा सर्वात मोठा शिक्षक आहे, तो तुमचं जीवन घडवतो. जीवनात असफलता ही एक दिशा बदलण्याची संधी असते. जीवनात धैर्याचा अभाव असला तरी प्रयत्न करण्याची जिद्द असावी. जीवन हे सतत बदलत राहणारं असतं, त्या बदलांशी जुळवून घ्या. तुमचं जीवन तुमच्या निर्णयांवर अवलंबून असतं, त्यामुळे निर्णय विचारपूर्वक घ्या. प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, त्याला योग्य ठिकाणी वापरा. जीवनात सर्वात मोठं यश म्हणजे समाधान. प्रत्येकाने आपलं जीवन सुसंगत आणि सुखकर बनवण्याचा प्रयत्न करावा. स्वतःचा शोध घ्या, कारण तुम्ही स्वतःला जितकं ओळखता तितकं तुम्ही जीवनात यशस्वी होता. जीवनात असं काहीतरी करा ज्यामुळे तुम्ही स्वतःवर अभिमान ठेवू शकाल. स्वतःची चूक मान्य करणं हे मोठ्या माणसाचं लक्षण आहे. जीवनात शांतता आणि समजूतदारपणा हेच मोठं यश आहे. प्रत्येकाने आपला आनंद स्वतः शोधावा, कारण तो तुमच्याच आत आहे.
जीवनात एकदा ठरवलं की मग मागे वळून पाहू नका, पुढे चला आणि यशस्वी व्हा. तर मित्रांनो, जीवन खूप सुंदर आहे. त्याच्या सौंदर्याची अनुभूती घ्यायची असेल तर त्याला दिलखुलासपणे जगण्याची कला शिकली पाहिजे. भगवंतांनी आपल्याला दिलेली ही एक संधी एकदाच मिळणार आहे. ती योग्य प्रकारे वापरणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणूनच प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखून दिलखुलासपणे आणि आनंदाने जीवन जगूया. तर फ्रेंड्स, spiritual lord budhha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Namo Buddhaya.